मिरजेतील शासकीय रुग्णालय येथील बालरुग्णालयामध्ये बालदिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. आज माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. हा दिवस बालदिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. मिरज शासकीय रुग्णालय येथील बालरुग्ण विभागामध्ये आज बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बालरुग्णालय आवारामध्ये महिला कर्मचाऱ्यांनी सुंदर रांगोळी काढली. सर्वत्र फुगे, फुलांच्या माळा लावून वॉर्ड सजवले गेले. प्रभारी डीन डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर वाघ यांच्या हस्ते जवाहरलाल नेहरू यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. बालरुग्णांच्या हस्ते केक कापून बालदिन कार्यक्रमाची सुरुवात झाली. बालरुग्णालय विभागामध्ये बालरुग्णांना खेळण्यासाठी कक्ष तयार करण्यात आला आहे. याचं उद्घाटनही यावेळी करण्यात आलं. यावेळी बालरुग्ण, डॉक्टर, नर्स, वॉर्डबॉय यांनी बालरुग्ण कार्यक्रमाला अथक परिश्रम घेतले. रुग्णांना खाऊ व ब्लँकेट वाटून मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सांगता झाली.